नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सुंदर अशी मराठी कविता बघणार आहोत. ही कविता अतिशय सोपी व आकर्षक आहे. तर चला मग सुरुवात करूयात. जातीपातीचे राजकारण, जातीपातीचे राजकारण किती सोसला अपमान, तुम्ही ज्ञानाच्या जोरावर, तुम्ही ज्ञानाच्या जोरावर जगी मिळवला सन्मान, जगी मिळवला सन्मान. जन्मभर झिजवून काया, जन्मभर झिजवून काया गाळला कष्टाचा घाम, तुमच्या समाज कार्याला करते मानाचा सलाम, करते मानाचा सलाम. ग्रंथपुस्तकांशी मैत्री, ग्रंथपुस्तकांशी मैत्री मारली ज्ञानाची भरारी, दीनदलित अबलांचे तुम्ही बनलात कैवारी, तुम्ही बनलात कैवारी. दूर करण्या तो अन्याय, दूर करण्या तो अन्याय दूत धाडला रे माझ्या देवा, ज्याच्या अथक कष्टाने, ज्याच्या अथक कष्टाने मिळाला संविधान रूपी ठेवा, मिळाला संविधान रूपी ठेवा. एकजूट आणि संघर्ष, एकजूट आणि संघर्ष सोबत शिक्षणाचा मंत्र, साऱ्या जगाला शिकवले तूच सक्षमतेचं भीमातंत्र, तूच सक्षमतेचं भीमातंत्र. धन्य आई बाप निकुळ, धन्य आई बाप निकुळ, धन्य आम्ही तुझी जनता, तूच आमचा खरा देव, तूच आमचा खरा देव, तूच भाग्याचा विधाता, तूच भाग्याचा विधाता. तुझी लेकरं आम्ही सारी, तुझी लेकरं आम्ही सारी, आज देतो अभिवचन, जगी चालवू तुझा वारसा, जगी चालवू तुझा वारसा, माणुसकीचं करून जतन, माणुसकीचं करून जतन. दीनदुबळ्या जनतेसाठी, दीनदुबळ्या जनतेसाठी करू आजन्म आम्ही कार्य, तुझे विचार सदा सोबती, देतील लढणाऱ्याला रे धैर्य, देतील लढणाऱ्याला रे धैर्य. आमच्या समाज कार्यातून, आमच्या समाज कार्यातून तुझ्या विचारांना आम्ही रुजवू, ज्ञान मिळवून अफाट, ज्ञान मिळवून अफाट, जगी ज्ञानाचं राज्य मिळवू, जगी ज्ञानाचं राज्य मिळवू. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.